सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आणि आज असणाऱ्या रक्षाबंधन, भाऊ बहिणींचा पवित्र सण, या सणाच्या आपणास मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आपल्या भारत देशात अनेक सण उत्सव साजरे करण्याची परंपरा आहे. त्यातीलच सर्वांना आवडणारा लोकप्रिय सण म्हणजेच रक्षाबंधन हा सण होय. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. राखी हा अर्थात नक्कीच साधासुधा धागा नाही, तर यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत. भावाने बहिणीला दिलेले रक्षेचे वचन हे खूप महत्त्वाचे असते. दरवर्षी साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पूर्वापार ही परंपरा चालत आलेली आहे. खरं तर रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ खूप चांगला आहे. रक्षा म्हणजे संरक्षण व बंधन म्हणजे बांधणे, म्हणजेच बहिणीने भावाला आपली रक्षा करण्यासाठी बांधलेले बंधन होय. भाऊ देखील बहिणीला तिच्या अडचणीच्या काळात मदत करून ते बंधन पाळतो. काळ कितीही बदलला असला तरीही आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या पवित्र सणाचे महत्त्व कायमच आहे. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे. म्हणूनच भाऊ बहिणीचे हे नाते खूप खूप गोड आहे, खूप खूप गोड आहे. धन्यवाद. माझ्या शब्दाला इथेच विराम देते आणि पुनश्च एकदा आपणा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री.